सर तुम ही देते आप लीडर है आप लोगों थोड़ा समझाओ कि भाई ये परिस्थिति ऐसा न कहो तो कि मैं कलेक्टर में फॉल के ना नहीं बोला तो कलेक्टर से है ना नहीं तो नहीं सर मैं समझूं देती है तो समझा तो, तो रहे तो, हैं लेकिन सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये आपल्याला विनंती ही आहे की कि जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं मॅडम जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम कराय काम करा आमच्या शिवसेना सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय नाही नाही तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तुम्ही तीन हजार लोकांची मदत करत दोन तीन दिवसात आमच्या सगळे सिस्टम सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय नाही नाही तेवढा होत नाही मला माहिती किट घेऊन आलोय साहेब आम्ही किती किट घेऊन आलोय साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब किती किट किती किट आता सध्याला आम्ही दोनशे आणले सर आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किती लोक आहेत साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय की अरे तो तुम्ही तर इथे चार पूर्ण महाराष्ट्राचे लिडर तुम्ही नाही तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता साडेसातची तीनशे आहे कसं होणार साहेब आम्ही बाकीच्या नाही काळू दहा किलो जीवन देत आहोत दिवसात पाच हजार रुपये त्यांच्या अकाउंट मध्ये दोनशे लोकांचे किट आणलं आहे सांगा मॅडम मला साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर बोलतोय बोलू मला आता बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला की प्रशासन काय केलं ते तुमच्या नेहमीच्या जे राजकारण आहेत त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाही आता जे वेळ आहे ना उभे होऊन मदत करण्यासाठी चालू आहे तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकेट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय तीन हजार ते लवकर हजार पॅकेट तिथे आणि लोकांना आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीला जेवढं होतोय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब ताकद लागलंय ला बरोबर हो, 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 लोकांना तुम्ही नाही आता वाढवा हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय